कदाचित पुढे मी राहील की नाही मला माहीत नाही.
राज्याच्या राजकारणात एक मोठी चर्चा रंगली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी राजकीय निवृत्तीचे स्पष्ट संकेत दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एका कार्यक्रमात बोलताना शिरसाट म्हणाले, मी 4 टर्म आमदार राहिलोय, पुढे राहीन की नाही माहीत नाही. राजकारणात कधी थांबलं पाहिजे हे प्रत्येक व्यक्तीनं ठरवलं पाहिजे. त्यांनी पुढे सांगितलं, राजकारणात कुणीही अमृत पिऊन आलेला नाही. जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत चांगले काम करावे, मीच कायम राहीन असं काही नसतं. काल दिलेल्या भाषणात त्यांनी आता बस झालं असं वक्तव्य केलं होतं. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या निवृत्तीच्या संकेतांकडे अनेकांचं लक्ष वेधलं गेलंय. शिरसाट यांच्या या वक्तव्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून शिरसाट खरंच राजकारणातून माघार घेणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे.
राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं, चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे, मीच कायम तिथे राहील असं काही नसतं. म्हणून कधी थांबायचं हे माणसाने ठरवलं पाहिजे. म्हणून कालच्या भाषणाच्या योगायोगात मी असं बोललो की आता बस झालं, 4 टर्म मी आता आमदारकी राहिलेलो आहे, 10 वर्ष नगरसेवक राहिलेलो आहे. कदाचित पुढे मी राहील की नाही मला माहीत नाही, परंतु त्या भाषणाच्या ओघामध्ये जे काही आमचे आयुक्त आहेत ते 2043ला मुख्य सचिव होतील या त्यांचा तो कालावधी आहे आणि 2043ला मी थोडी राहणार आहे. इतके वर्ष जगण्याची माझी इच्छा.